डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण रत्नागिरी जिल्ह्यामधील जी 28 ठिकाणी वेगवेगळी कृषी मंडळ आहेत तिच्या या प्रत्येक मंडळामध्ये जाऊन अगदी खेडेगावात तळागाळापर्यंत जाऊन हे विद्यापीठाने केलेले जे संशोधन आहे, विस्तार आहे आणि संशोधन विस्तार आणि संरक्षण त्याचा पूर्णपणे आपण माहिती देतो. त्याचबरोबर एक प्रदर्शन आहे ते आपण या शेतकऱ्यांपर्यंत घेऊन येतो प्रदर्शनाच्या माध्यमातून. आणि ही जी संकल्पना आहे, ही जे काय मंडळी आहे, शेतकरी मेळाव्यांची संकल्पना आहे, ही संकल्पना विद्यापीठाचे आमचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांची मूळ संकल्पना आहे. आणि त्यांनी सांगितलं की ह्या कोकणामध्ये जर तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत विद्यापीठ पोचत असेल, पोचवायचं असेल तर अशा प्रकारचं त्यांच्या गावामध्ये जाऊन प्रदर्शनाच्या माध्यमातून किंवा माहितीच्या माध्यमातून आणि प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून, आता आपण इथे बघितलं की प्रात्यक्षिक पण आपण याचं भूक उपलब्ध करून दाखवलेलं आहे. अशा माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं सहज शक्य आहे.
नमस्कार, मी मंडळ कृषी अधिकारी खवटी, तालुका कृषी अधिकारी खेड. आज आपण मौजे कळमणी खुर्द, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली तसेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी मंडळनिहाय जे मेळावे आपण आयोजित केलेले आहेत, त्यातला हा एक मेळावा आपण तालुका कृषी अधिकारी खेड यांच्या कार्यक्षेत्रातील मंडळ कृषी अधिकारी खवटी येथील मौजे कळमणी खुर्द या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ यांनी विद्यापीठाने संशोधित केलेल्या वेगवेगळ्या भात पीक, इतर फळपिकं या संदर्भातल्या जातीवर नवीन संशोधन या संदर्भात उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या मेळाव्याचा सर्वसाधारणपणे 150 ते 175 शेतकऱ्यांनी लाभ घेतला. याच मेळाव्यामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या विविध योजना या संदर्भात सन्मान्य तालुका कृषी अधिकारी माळीसाहेब यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेमार्फत ज्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या कृषीविषयक योजना आहेत, कर्ज वितरण आहे, या संदर्भात श्री सुनीलजी कुळे यांनी मार्गदर्शन घेतलं. या मेळाव्यासाठी शेतकऱ्यांनी अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला.
त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे असं मार्गदर्शन केलं आणि त्यातून युवकांनी काय केलं पाहिजे शेतीसाठी आणि आपली शेती ऑर्गॅनिक म्हणजे आपलं सेंद्रिय शेती आपण कशा प्रकारे करू शकतो व्यवस्थित, याचा आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
भात बीत काय?